रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजच्या आपल्या व्हिडिओचं जी टायटल आहे, आजच्या व्हिडिओचं टायटल आहे, जगात प्रत्येकाला युद्धाचा प्रसंग हा करावाच लागतो. जगात प्रत्येकाला युद्धाचा प्रसंग हा करावाच लागतो. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे आणि त्यांच्या अभंगाप्रमाणे जर आपण विचार केला तर रात्रंदिन आम्हा युद्धाचाच प्रसंग. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, प्रत्येक व्यक्तीला युद्धाचा प्रसंग हा करावाच लागतो. साक्षात पृथ्वी तलावर समोरासमोर येऊन तलवारीचं जे युद्ध असतं ते युद्ध हे वेगळं, परंतु हे पण युद्धच झालं. परंतु माणूस जीवन जगत असताना त्याला संघर्ष जो करावा लागतो, रात्रंदिन आम्हा युद्धाचाच प्रसंग. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात की प्रत्येक व्यक्तीला एक युद्धाचाच प्रसंग करावा लागतो. विद्यार्थी असेल तर त्याला अभ्यासाची कसोटी आणि प्रयत्न हे सतत करावे लागतात. शेतकरी असेल तर शेतामध्ये उत्पन्न घेऊन चांगला भाव मिळेपर्यंत, हातामध्ये पैसे पडेपर्यंत हेही युद्धच झालं. व्यापारी असेल तर व्यापारीला एजन्सी घेताना इकडे तिकडे त्याचा भाव कमी जास्त असताना त्यालाही युद्धच करावं लागतं. प्रत्येक माणसाला जीवन जगत असताना हे युद्धच करावं लागतं. आपण म्हणतो की समोरासमोर जे युद्ध केलेलं असतं तेही युद्धच असतं, परंतु युद्धाचा प्रसंग ही प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये येतच असतो. म्हणून जीवन जगत असताना आपण कधीही हार मानायची नसते. प्रत्येक क्षेत्रातून माणूस हा पुढे जात असतो. जीवन हे खूप सुंदर आहे. गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येणार नाही. म्हणून तुकोबाराय, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय म्हटल्याप्रमाणे रात्रंदिन आम्हा युद्धाचाच प्रसंग हे एकदम बरोबर आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे ते एकदम बरोबर आहे, कारण की प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये युद्धाचा प्रसंगच करावा लागत असतो, संघर्षच करावा लागत असतो. हे पण एक युद्ध असतं. प्रत्येक व्यक्तीला जीवन जगत असताना अन्न, वस्त्र, आरोग्य, शिक्षण या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत आणि या गरजा भागवण्याकरता त्याला वेगवेगळ्या ठिकाणी हे काम करावंच लागत असतं. हा देखील एक युद्धाचा प्रसंग झाला. प्रत्येक ठिकाणी आपण चिंतन करत असताना, मनन करत असताना, ध्यान करत असताना, कसोटी करत असताना एक एक पाऊल पुढे आपण जीवनामध्ये जात असताना प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला म्हणजे या पृथ्वीतलावर छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत जे जे जीव आहेत, ते प्राणीमात्र असतील, मनुष्य असतील, सगळ्यांनाच त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या वेळेनुसार त्या त्या प्रसंगानुसार आपल्याला युद्धाचा प्रसंग हा करावाच लागतो. म्हणून या सर्व गोष्टी करत असताना अतिशय आनंदानं आपण त्या गोष्टी स्वीकारून पुढे जायलाच पाहिजे. पुढे खूप चांगलं जीवन सुंदर आहे अशा अपेक्षा सर्व ठेवून दररोज दिवस एक चांगल्याप्रमाणे आनंदात जगणे ही काळाची खूप गरज आहे. कारण रात्र होणारे, दिवस येणारे, उजळणारे, चंद्र निघणारे, सूर्य निघणारे, या गोष्टी कंटिन्यू सातत्य चालूच राहणारे. त्यामुळं आपण जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचा प्रसंग युद्ध समजून ते युद्ध आपण जिंकायलाच पाहिजे. आणि युद्ध जिंकत असताना त्याच्यातलं यश हे आपण संपादन करायलाच पाहिजे. म्हणून सर्वांनी जीवन जगत असताना न खचता, न कुठलं काही करता, एक चांगल्याप्रमाणे समोर ध्येय ठेवून युद्धाची अगोदरच तयारी करून त्याचा विशेष अभ्यास करून ते युद्ध आपण कसं जिंकू शकतो याची प्लॅनिंग करून पुढे जायलाच पाहिजे. त्यामुळं जीवन जगत असताना आपल्याला संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांनी जे आपल्याला अभंगाच्या स्वरूपातून जे ज्ञान तुम्हा आम्हाला दिलेलं आहे, त्यांचं ज्ञान आपण आत्मसात करून त्यांच्या अभंगानुसारच आपण जीवन जगून एक एक पाऊल पुढे जाणे हे अत्यंत काळाची गरज आहे. सर्वांना रामकृष्ण हरी.